आज ना ॲक्च्युली आमच्या इथे रेड फ्लॅग अलर्ट आहे इन्स्टापॉटमध्ये, म्हणजे सगळ्याच गोष्टी मस्त शिजतील, एकजीव होईल आणि भाजीला टेस्ट पण एकदम मस्त येईल. कारण की एवढी आता भीती बसली ना या सगळ्या गोष्टींची. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे भोगी आणि उद्या मकर संक्रांती. तर ॲक्च्युली भारतामधून जे आपले video बघतायत त्यांनी ऑलरेडी भोगी सेलिब्रेट केली असेल. एक दिवसानंतर इथे सण असतो, कारण की तसा टाईम डिफरन्स आहे म्हणून. आणि मी तारखेनुसार सगळ्या गोष्टी म्हणजे सणवार हे सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करत असते. सो आज तुमच्या इथे मकर संक्रांती असणार आहे, पण म्हटलं की आजच्या व्लॉगची सुरुवात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊनच करूया. भोगी आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तशी मी कम्युनिटी पोस्टवरती पोस्ट पण करेनच संक्रांतीच्या दिवशी, पण आज म्हटलं भोगी आहे तर आज भोगीची भाजी तर व्हायलाच पाहिजे आणि त्यासोबत गरमागरम तीळ लावलेली भाकरी वगैरे. माझा दरवर्षीच प्रयत्न असतो आपले सण एकदम ऑथेंटिक पद्धतीनं साजरा करण्याचा, पण काय होतं की कधी कधी काही काही गोष्टी अवेलेबल होतात, कधी अवेलेबल होत नाहीत. आणि कधी कधी असं पण होतं की पर्टिक्युलरली ती गोष्ट आणण्यासाठी तेवढ्या लांब जाणं होत नाही. सो म्हणजे असं जसं जमेल तसं जेवढ्या गोष्टी अवेलेबल होतील त्याच्यातून छानपैकी आपले जे सण आहेत ते सेलिब्रेट करायचे. अजून एक गोष्ट म्हणजे की इथे सणांच्या दिवशी सुट्टी वगैरे नसते, मुलांची शाळा असते, चेतन ऑफिसला जातात. सो त्यामुळं पण सण आमचे जे काही आम्ही साजरे करतो ते मोस्टली संध्याकाळीच सेलिब्रेट करतो. म्हणजे मुलं पण घरी येतात आणि चेतन पण ऑफिसमधनं येतात. सो आज सुद्धा आम्ही भोगी तशीच सेलिब्रेट करणार आहोत. मी संध्याकाळच्या स्वयंपाकातच या सगळ्या गोष्टी बनवेन आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून मस्त भोगीची भाजी आणि भाकरी खाऊ. बाकी सकाळपासून ना माझं रेग्युलर रुटीन तर चालूच होतं, त्याचबरोबर थोडंसं माझं एडिटिंगचं काम पण मी आज लवकर करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करूया. तर भाज्यांमध्ये कुठल्या कुठल्या भाज्या आहेत फ्रीजमध्ये हे चेक करत होते. तर आपल्याला लागणार आहे मोस्टली गाजर, वांग, त्याच्यानंतर काही भाज्या मला फ्रोझनच यूज कराव्या लागतील, कारण की पावटा वगैरे ते तर काही ते अवेलेबल होईल असं मला वाटत नाही आहे. बघते, पण माझ्याकडे पापडी आहे, वाल पापडी फ्रोझन, हे बघा अशा टाईपमध्ये. सगळ्या भाज्या ज्या आहेत ते इथे काढून ठेवते मी. फ्रोझन भाज्या आहेत तर त्या मला बाहेर काढूनच ठेवायला लागतील. काय माहित, हरभरा असतो ना, तो पण होता. ओके, भाज्या शोधत होते फ्रोझनमध्ये, पण मला वाटत होतं की घरी हरभरा आहे फ्रोझन, पण मला आत्ता कुठे सापडत नाही आहे. बहुतेक संपला असेल लास्ट टाइम, मला लक्षात नसेल. पण मला असं वाटत होतं की घरी हरभरा आहे. काही हरकत नाही. 3 भाज्या आहेत घरी. एक म्हणजे वालपापडी आहे, गाजर आहे आणि वाटाणे आहेत, मटार म्हणजे. तर मला अजून आणायचं आहे हरभरा, त्यानंतर वांगे आणि पावटे मिळाले तर. I am not sure इथे मिळतील का नाही. बाकी खूप जण मला विचारत होते की LA fire जी आहे, म्हणजे सदर्न कॅलिफोर्नियामध्ये जी आग लागलेली आहे, तर ती म्हणजे विझलेली आहे का आणि काय स्टेटस आहे. खूप जणांचे मेसेजेस येतात. तर मी हेच सांगेन की LA fire जी आहे ती बरेच ठिकाणी लागली होती वेगवेगळ्या एरियामध्ये. तर ते एरियाज जे आहेत ते आहेत हर्स्ट आणि इटॉन आणि तिसरा जो आहे तो पॅलेसाईड, असे 3 आहेत. तिथे अजूनही सुद्धा आग आहे, अजूनही सुद्धा प्रयत्न चालू आहेत आग विझवण्याचे. पण आज ना ॲक्च्युली आमच्या इथे रेड फ्लॅग अलर्ट आहे इथे जिथे आम्ही राहतो, कारण की इथे आज 4 नंतर भरपूर वारं सुटणार आहे आणि इथे पण तसंच वेदर आहे, एकदम ड्राय आहे आणि खूप जोरात वारा सुटला की सेम कंडिशन होते, फायर कंडिशन तयार होते, वाईल्ड फायर कंडिशन, आणि मग चालू होते आग. तर म्हणून मग आज म्हणजे 2 दिवसापासून आम्हाला पण सारख्या वॉर्निंग्स येत आहेत, रेड फ्लॅग अलर्ट्स येत आहेत. आत्तासुद्धा आला मला एक 5 मिनिटापूर्वीच आला. आणि सगळी काळजी घ्यायची आहे, लक्ष ठेवायचं आहे. हवं असेल तर तुम्ही आजूबाजूला झाडांवर वगैरे पाणी मारून ठेवू शकता, जेणेकरून म्हणजे आग लागण्याची शक्यता नसणार असं. सो बघूया आता. आत्ता तरी काही वारं वगैरे सुटलेलं नाही आहे. हे बघा, झाडाकडे बघितलं ना की लक्षात येतं लगेच वारं आहे का नाही. आणि इव्हन आणि व्हिडिओमध्ये पण वाऱ्याचा आवाज येतोच. पण मला असं का वाटतंय कोणीतरी पाणी मारून ठेवतंय. ओ, आमच्या शेजारी पाणी मारतायत सगळीकडे. तर मी पण आता थोड्या वेळाने पाणी मारून ठेवणार आहे सगळीकडे. आणि आपल्या साईडून आपण जेवढी काळजी घेता येते तेवढी घ्यायची. पण म्हणलं त्याच्या आधी पटकन मी बाहेर जाऊन येते, म्हणजे जेव्हा तो टाईम आहे संध्याकाळी 4 नंतरचा टाईम त्यांनी दिला आहे, तर त्याच्या आधी मला सगळं सामान घेऊन घरी यायचं आहे. आता चालली इंडियन स्टोअरला आणि मला तीळसुद्धा आणायचे आहेत, कारण की तिळगुळाच्या वड्या पण करायच्या आहेत. बघू यावेळेस लाडू किंवा वड्या करेन, माहिती नाही, आज करेन किंवा उद्यामध्ये करेन, पण आणून ठेवते घरी सगळं साहित्य. तर आता निघालेली आहे आणि ऊन पडलंय छान, पण वारं तेवढं नको यायला बाबा, मला त्याचंच टेन्शन आलंय. चला पटकन जाऊन येते. आणि मी विचार करत होते की येता येता ना सियानाला पण मी लवकरच घेऊन येईन, बघूया आता.
तर सगळं सामान घेऊन आले मी आणि छान तीळसुद्धा मिळाले. दुकानामध्ये जास्त फिल्मिंग केलं नाही, कारण की माझा प्रयत्न हाच होता की लवकरात लवकर शॉपिंग करायची आणि घरी यायचं. आणि येताना मुलांना आणणार म्हणलं होतं, पण मग लक्षात आलं की सियानाच्या स्कूलमध्ये आज काहीतरी थोडी ॲक्टिव्हिटी होती, म्हणजे लास्ट सेशनमध्ये. तर मग म्हटलं की जाऊ दे, तिला नेहमीच्याच टाईमला घेऊन येते. सो बघू, जर का मला तसं काय वाटलं तर मी लगेच जाईन आणि घेऊन येईन. त्यानंतर घरी सांबार मसाला संपला होता, तो घेऊन आले. ॲक्च्युली जनरली मी एव्हरेस्टचा आणते, पण तिथे आता अवेलेबल नव्हता, सो MDHचा आणला. त्यानंतर कैऱ्या छान दिसल्या तर त्या घेऊन आले. त्याच्यानंतर हां, तुम्हाला हे दाखवलंच तिथे ग्रीन पीज, नाही काय बरं, ग्रीन चना म्हणजे हरभरा घेऊन आलेले आहे. गाजरं होती घरी तरी पण घेऊन आले. कांद्याची पात घेऊन आले भाकरी आणि भाजीसोबत खायला. त्यानंतर हे घेऊन आलेले आहे मी वाल लिलवा. आता हे पावटे असे असतात का नसतात मला माहिती नाही, पण त्यातल्या त्यात क्लोजेस्ट जे मिळेल ते मी घेऊन आले. ह्याच्यावरती तरी लिहिलं आहे वाल लिलवा, not sure, comment करून सांगा मला. आणि लसूण आणायचा होता, घरी लसूण नव्हता. आणि वांगी आणि हे काहीतरी वेगळ्या टाईपचे चिप्स दिसले मला, टॅपिओका चिप्स लिहिलेलं आहे ह्याच्यावरती, तर मग ते पण घेऊन आले. बस एवढ्याच गोष्टी घेऊन आले, जेवढं हवं होतं तेवढंच पटकन जाऊन घेऊन आले, कारण की आज शॉपिंग करत बसायला आता वेळ पण नव्हता आणि म्हटलं नकोच अशा वेळेस उगाच तिथे थांबायला, म्हणून आले आता घरी. 5 मिनटं जरा बसते, पाणी वगैरे पिते आणि त्यानंतर मग भाजीसाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे ते आपण पटकन बनवून घेऊया. जस्ट हँडवॉश केले आणि म्हटलं की काय आहे टॅपिओका चिप्स बघूया तरी, मी कधीच नाही खाल्लेले. असे दिसतात, काहीतरी वेगळेच लागतात, फार कुरकुरीत आहेत पण. बटाट्यासारखे नाही आहेत. I think साबुदाणा ज्याचा बनतो ना त्याचे आहेत हे चिप्स. मी म्हणलं की 5 मिनिटं बसते, पण माझ्या ह्याच्याने काही ते झालं नाही. एकदा का समोर आपल्याला असं माहिती आहे की भरपूर काम आहे तर असं बसणं वगैरे होतच नाही. मग लगेचच लागले मी कामाला आणि भाजी वगैरे सगळी स्वच्छ धुवून घेतली. असं वाटण बनवण्यासाठी खोबरं आणि तीळ भाजून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवते. थोड्या वेळाने थंड झालं की मग वाटण करून घेता येईल. आणि मी थोडासा लसूण पण टाकते कारण की मला आवडतो म्हणून लसणाची चव, पण काही काही जण नाही टाकत, I think, I don't know. प्रत्येकाच्या घरची ना भोगीची भाजी बनवण्याची पद्धत वेगळी असते. सो मी आमच्या घरी जसं बनवतात त्याच्यामध्ये सुद्धा थोडं मॉडिफाय करूनच बनवते. भाजीची तयारी तर माझी चालूच आहे, पण मध्ये मध्ये मी सारखं बाहेर येऊन पण चेक करते की काय वारं सुटलंय का, कुठे काय दिसतंय का धूर वगैरे, कारण की एवढी आता भीती बसली ना या सगळ्या गोष्टींची. गेले काही दिवसांपासून सतत तेच ऐकतोय, टीव्हीवरती, मोबाईलवरती तेच बघतोय, नोटिफिकेशन्स येतात गव्हर्नमेंटचे की अशी काळजी घ्या, हे प्रिपरेशन करा, असं तयारी करा, असं सारखं तेच चालू आहे. त्यामुळं मग भीती वाटत होती मला की काय होईल काय होईल. पण आता ऑलरेडी 4, 4:30 झालेले आहेत, पण अजून तरी काहीच वारं वगैरे सुटलेलं नाही आहे किंवा असं काही कुठे काही दिसतसुद्धा नाही आहे. एक चांगलं आहे की आपल्या घरातून ना इथून व्ह्यू खूप चांगला आहे, बऱ्याच दूरपर्यंत जर काही होत म्हणजे धूर वगैरे असेल तर लगेचच दिसेल आपल्याला. सनसेट आता व्हायला आलाय, पण अजून एक अर्धा तासात होईल सनसेट. सध्या तरी छान ऊन पडलेलं आहे आणि तिकडच्या पण बाजूला असं काही वेगळं वाटत नाही आहे, नॉर्मलच आहे.
सो चांगलं आहे. भोगीची भाजी बनवायला सुरू करते आणि ऑब्व्हियसली मी आता भोगीची भाजी बनवणार आहे इन्स्टापॉटमध्ये, कारण की काय होतं, काय काय गोष्टी शिजायला थोडा वेळ लागतो, काय काय शिजायला म्हणजे लगेच शिजतात. तर म्हणून मी म्हटलं की बेस्ट आहे की ह्याच्यातच बनवेन मी इन्स्टापॉटमध्ये, म्हणजे सगळ्याच गोष्टी मस्त शिजतील, एकजीव होईल आणि भाजीला टेस्ट पण एकदम मस्त येईल. त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते तुमच्याबरोबर एकदा शेअर करते. इथे घेतलेला आहे हरभरा, इथे आहेत गाजरं, त्याच्यानंतर हे आहे पावटा, I don't know काहीतरी त्यापैकी एक. त्यानंतर इथे थोडासा कांद्याच्या पातीचा हिरवा भाग चिरून घेतलेला आहे. इथे आहे वालपापडी आणि हे आहेत वांगी. त्याच्यानंतर फोडणीसाठी पातीचा कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एकदम छोटासा आणि थोडी मिरची, कढीपत्त्याची पानं, असं सगळं घेतलेलं आहे.
मागच्या वर्षी तर मला भोगीची भाजी करायला पॉसिबल झालंच नव्हतं, कारण की सगळ्या भाज्याच तशा अवेलेबल झाल्या नव्हत्या. पण यावेळेस मी ठरवलेलं की फ्रोझन तर फ्रोझन भाज्या वापरेन, पण भोगीची भाजी बनवेन. I think 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही भारतात होतो त्यावेळेस लकीलीच आम्हाला भारतामध्ये संक्रांत सेलिब्रेट करायला मिळाली होती आणि त्यावेळेस मी भोगीची भाजी खाल्ली होती भारतामध्ये. त्याच्यानंतर म्हणजे आता त्याला 2 वर्ष झाले, तर म्हटलं यावेळेस काही करून आपण भोगीची भाजी बनवूच. सो दुकानात जाऊन सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आले. इथे छान फोडणी केलेली आहे आणि नॉर्मलच आपली रेग्युलर जशी असते तशीच. बाकी सगळ्या भाज्या ॲड करतच होते, पण पहिल्यांदा हरभरा ॲड केला आणि त्यानंतर पावटा ॲड केला, कारण की या 2 भाज्या ज्या आहेत त्या शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि गाजर, त्याच्यानंतर वांगं आणि वालपापडी या 3 भाज्या तशा क्विकली शिजतात. एनिवेज मी हे इन्स्टापॉटमध्येच करत होते, सो सगळं व्यवस्थित शिजणारच होतं. आणि या भाजीला मी सगळ्यात स्पेशल म्हणजे की गोडा मसाला वापरते, घरी म्हणजे घरचा आहे तो गोडा मसाला, त्यांनी भाजीला टेस्ट खूप छान येते. थोडेसे शेंगदाणे पण मी ॲड केलेले आहेत, आपलं रेग्युलर लाल तिखट, काही काही लोकं गरम मसाला पण यूज करतात, पण मी इथे हा गोडा मसाला यूज केलेला आहे, तर त्यामुळे मी नाही यूज केला गरम मसाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं खोबरं आणि तिळाचं हे वाटण ते पण ॲड करून घेतलं आणि थोडंसं पाणी ॲड केलं, कारण की मी आता प्रेशर कुक करणार आहे म्हणून.
इन्स्टापॉट लावून टाकलेलं आहे. आणि ॲक्च्युली मध्यंतरी मला एक कमेंट आली होती, ज्या दिवशी मी I think मटकीची उसळ बनवली होती इन्स्टापॉटमध्ये, तेव्हाच ती कमेंट आली होती की तू जेव्हा पण इन्स्टापॉटमध्ये काही पण रेसिपी करशील तर त्यावेळेस आमच्याबरोबर शेअर कर की तू कुठल्या ऑप्शनवरती लावतीये आणि किती मिनिटं लावतीये. तर इन्स्टापॉटमध्ये आत्ता मी लावलेला आहे हाय प्रेशरला आणि 5 मिनिटाचा टाइम दिलेला आहे. आणि मी त्याच्यामध्ये भात सुद्धा लावलेला आहे, भात आणि भाजी एकत्र लावले, दोन्ही एकत्र होऊन जाईल आणि भाकऱ्या फक्त मला करायच्या आहेत. सो खूप सोपं जातं त्याच्यामध्ये करायला.
थोड्या वेळातच भाजी झाल्यावरती मी भाकऱ्या करायला घेतल्या, पण ज्वारीच्या पिठाच्या भाकऱ्या होत्या त्यामुळं पांढऱ्या दिसतात त्या. आणि तीळ पण मी यूज केलेत, पण ते लपून गेले पांढऱ्या भाकरीमध्ये, दिसतच नव्हते. पण टेस्टमध्ये ऑफकोर्स आम्ही म्हणजे लागत होते ते खाताना. तर अशा माझ्या भाकऱ्या गरमागरम करून झाल्या सगळ्यांसाठी आणि त्यानंतर लगेचच आम्ही जेवायला बसणार होतो.
स्वयंपाक झालेला आहे आणि भोगीची भाजी मी तुम्हाला मगाशी दाखवलीच, पण आता ताट वाढते मी. तर आता थोड्या वेळात आम्ही सगळी जेवायला बसू. अरे गॅस चालू झाला चुकून. <laughs> आता आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू. आणि ना मी भाकऱ्या आपल्या साध्याच केलेल्या आहेत, ज्वारीच्या भाकऱ्या, कारण की माझ्याकडे बाजरीचं पीठ नव्हतं आणि इथून स्टोअरमधनं आणलेल्या पिठाच्या किती चांगल्या भाकऱ्या होतात ते सुद्धा मला माहिती नाही आहे. सो आता नेक्स्ट टाइम कोणी भारतातून येत असेल किंवा जेव्हा केव्हा आम्ही जाऊ तेव्हा मी नक्की बाजरीचं पीठ पण घेऊन येईन. आणि ते मी थोडेसे गाजर चिरलेले आहेत आणि पातीचा कांदा आहे थोडंसं चवीला. आणि असं आहे आपलं आजचं डिनर. आज आहे नेक्स्ट डे आणि काल तुम्ही बघितलं आम्ही भोगीची भाजी वगैरे केली, त्यानंतर जेवलो, मस्त झालेली एकदम, सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि मग नंतर मला घरचं थोडंसं म्हणजे किचन वगैरे आवरायचं होतं आणि मग बाहेर वारं पण सुटत होतं. सो त्याच्यानंतर मग माझं सगळं लक्ष बाहेरच होतं की पाणी मारलं का सगळीकडे वगैरे, कारण की कालच्या व्लॉगमध्ये मी म्हणजे आजच्याच व्लॉगमध्ये बोललेच होते मी तुम्हाला की पाणी सतत मारत राहायचं, म्हणजे कसं की ड्राय होणार नाही आणि मग वारा आलं तरी काही होणार नाही. असं आपल्या साईडून आपण तेवढी काळजी घ्यायची, बाकी शेवटी जे व्हायचं तेच होणार. पण तेच होतं. आणि आत्तासुद्धा सकाळी सकाळी भरपूर वारं सुटलेलं आहे. म्हणजे वारं इथं कसं असतं की विंड गस्ट असतात, म्हणजे मध्येच खूप जास्त वारं येतं, तेव्हा खूप वारं येणार आता आणि मग एकदम अचानक 1-2 मिनिटासाठी स्टॉप होणार आणि मग परत खूप जास्त वारं येणार. तर इथे असं चालू असतं. पण बघूया आता. आज ॲक्च्युली आहे संक्रांत, संक्रांतीचा स्पेशल व्लॉग मी सगळा फिल्म करेनच. अजून आजच्या व्लॉगला सुरुवातच नाही केली, पण म्हटलं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना अपडेट द्यावी. आणि बघूया माझं कितपत लक्ष लागेल आणि कितपत मी संक्रांतीचा video करू शकेन. पण येस, आजचा जो video आहे तो तरी मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा भोगीचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे संक्रांत स्पेशल, जो की मी आत्ता video फिल्म करायला स्टार्ट करेन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.